जय शिवराय भावांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आंजर्ल्यामध्ये आलो आहे आणि आपला व्हिडिओचा थंबनेल पाहिल्यानंतर आपल्या सर्वांना लक्षात आलं असेल की आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना आहे ना आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाप्पाचं दर्शन होणार आहे. तर चला आज भेटतोय आपण पुन्हा एकदा आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पाहूया आता कारखान्यासमोरच आहे. अगदी बघतोय आपण पाऊस आणि कलर काम सुरू असल्यामुळे अगदी रस्त्याला लागूनच आपला बाप्पाचा कारखाना आहे. त्यामुळे आहे ना इकडे कागद वगैरे बांधून घेतलं आहे, कारण पाऊससुद्धा चालू आहे आणि कलर काम सुरू आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया, बाप्पाचं दर्शन घेऊया. तर बघा मंडळी, आपण येऊन पोचलेलो आहोतच कारखान्यामध्ये आणि आपल्याला बघायला भेटतंय कलर काम सुरू आहे. इकडे आपले मूर्तिकार काका अगदी बाप्पाची डोळ्यांची आखणी करताना आपण बघतोय आणि इकडे दुसरे काका कलर काम सुरूच आहे. तर मंडळी, आपण बघतोय घरामध्ये आहेत ना रंगवलेल्या बाप्पाच्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या इकडे रांगेत ठेवलेल्या आहेत आणि आपण बघू शकतो अतिशय छान प्रकारे अगदी सुंदर सुंदर मूर्त्या आपल्या इथे आहेत ना पाहायला मिळत आहेत. आणि खरंच खूप सुंदर असं गोड बाप्पाचं रूप आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत पोचतंय. अगदी बाप्पांनी सर्वांच्या मनात अगदी उत्सुकता तर लावून ठेवलेलीच आहे. बघा वेगवेगळ्या रूपात आहेत ना आपल्याला बाप्पा पाहायला भेटत आहेत. तर बघू शकतो आपण हे पुढे सुद्धा कलर केलेले बाप्पांच्या मूर्त्या झाकून ठेवल्यात आणि या आपण बघू शकतो हे बाप्पा सुद्धा आहेत ना कमलाच्या फुलावरती विराजमान झालेले आहेत. इकडे सुद्धा मूर्त्या आहेत काही, तर थोड्या मूर्त्या रंगवायच्या शिल्लक राहिल्यात, बहुतेकशा मूर्त्या रंगवून झालेल्या आहेत आणि रंगवलेल्या मूर्त्या एका बाजूला आपण ठेवलेल्या बघतोय. अगदी छान छान अशा मूर्त्या आणि बाप्पांचं रूप आपल्याला पाहायला भेटतंय. किती छान वाटतंय ना बाप्पांचं गोड रूप पाहून. अगदी काहीच दिवस शिल्लक राहिले, अगदी बाकी आहेत. अगदी थोड्याच दिवसात आपल्या घरी आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार आहे आणि आपले लाडके बाप्पा आपण आपल्या घरी घेऊन जाणार आहोत. तर अशीच एक आपल्या सुंदर मूर्ती एक मी दाखवतो, मी सुद्धा पाहिले. तर पाहू शकतो खूप सुरेख पद्धतीने अगदी आपल्या मूर्तिकारांनी या मूर्तीला घडवलेले आहे आणि अगदी कलर काम सुद्धा केलेलं आहे. बघा अतिशय छान अगदी सुरेख असं आपल्याला बाप्पाचं गोड रूप इथे पाहायला भेटतंय. आहे की नाही छान अशी मूर्ती? मला तर आवडली, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडली असेल.
काय मग मंडळी, बाप्पांची तयारी सर सुरूच आहे, तुमची तयारी झाली की नाही? अगदी बघू शकतो बाप्पा जवळजवळ आता तयारच झालेत आपल्या घरी येण्यासाठी. आणि आपली कितपत तयारी झाली तुमची ते कमेंट करून नक्की सांगा. सर्वजण गणपतीला गावी येणार आहात ना? अगदी बॉसने सुट्टी वगैरे दिली की नाही? बाप्पां बाप्पांनी तर सर्वांची सुट्टी नक्कीच काढली असेल. तर सग सगळ्यांनी अगदी आवर्जून गणपतीला गावी यायचं आहे. तर आपण बघू शकतो मंडळी, बाप्पांच्या अशा खूप साऱ्या मूर्त्या रंगवून पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या अशा पेपरखाली झाकून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून कलर काम वगैरे पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण बाप्पाला घरी घेऊन जाईपर्यंत व्यवस्थित मूर्त्या राहायला पाहिजेत म्हणून हे सर्व आहेत ना मूर्त्या झाकून ठेवलेल्या आहेत पेपरखाली. अगदी बघू शकतो छोट्या मोठ्या मूर्त्या अगदी वेगवेगळ्या रूपात आपल्याला पाहायला मिळतात. तर इथे सुद्धा आपण गायीवरती आपण बघतोय, गायीवर हात ठेवून आपले बाप्पा आहेत आणि थोडं कलर काम सुद्धा बाकी आहे. तर आता आपण आहे ना बाहेर जाऊया, बघूया काकांची कारागिरी, कलर काम सुरू आहे. तर बघतोय मंडळी, इथे सुद्धा आणखी एक वेगळ्या रूपात आपल्याला बाप्पा पाहायला मिळत आहेत. तर आपण बघतोय समोर आहे शंकराची पिंड आणि त्यावरती नागाचा फणा आणि आपण बघतोय नागाच्या फण्यावरती आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत. इथे सुद्धा ही मोठी मूर्ती आहे पी ओ पीची.
तो आहे त्यातला.
तर इकडे आणखी सुद्धा मूर्ती आपण बघतोय, थोडं थोडं कलर काम बाकी राहिलेलं आहे आणि इकडे काम तर चालूच आहे. आपण बघतोय अगदी काकांनी सर्व कलर वेगवेगळ्या वाट्यांमध्ये स जवळ घेतलेले आहेत आणि बाप्पाला रंगवायचं काम सुरू आहे.
हो, बसता काम तो तब्येती खराब होतात, वीक होतात वीक. आणि त्या आणि वेळेवर पुरे व्हायला हवेत ना, म्हणून ही धडपड.
आणि इकडे बघा आपण बघतोय आता काका अगदी काळजीपूर्वक अगदी बारीक काम, म्हणजे एकदम आहे ना डोळ्यांची, बाप्पांचे डोळे, तर डोळ्यांची आखणी करतायत. अगदी किती बारकाईने हे काम करायला लागतं बघू शकतो आपण. तर मंडळी आज आपण पुन्हा एकदा बाप्पांच्या कारखान्यात येऊन अगदी बाप्पांचं गोडगोड सुंदर रूप पाहिलेलं आहे. अगदी काहीच दिवसात, अगदी थोडेच दिवस आता बाकी राहिलेत आणि आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाणार आहोत सर्वजण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर बघू शकतो आपले मूर्तिकार काका अगदी कामात दंग आहेत, म्हणजे अगदी मन लावून काम करतायत. बघू शकतो आपण किती सुंदर सुंदर मूर्त्या त्यांनी घडवलेल्या आहेत. तर चला आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, कारण आता लवकरच बाप्पा येणार आहेत. अगदी सर्वांचीच धावपळ आहे, अगदी बाप्पांच्या आगमनाची सर्वांची जोरदार तयारी सुरू आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आपल्या आहेत ना बऱ्याचशा गावातील मूर्त्या आहेत ना, आंजर्ले परिसरातील बऱ्याचशा गावातील लोक आपल्या या स्टँडवरच्या म्हणजे पवार काकांच्या कारखान्यातूनच बाप्पांच्या मूर्त्या घेऊन जात असतात. तर त्यांनी सर्वांनी अगदी नक्कीच आवर्जून आपल्या आजच्या व्हिडिओला लाईक करायचे आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आहे ना आजचा आपला व्हिडिओ आहे ना तो शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.